राज्याच्या राजकारणामध्ये माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि त्यांचे बंधू राज ठाकरे यांची महाराष्ट्र नवनिर्माण सेना एकत्र एकत्र येणार अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे तशी वातावरण दोन्ही दोन्ही तयार केली जाते। या येण्यानं एक उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतील इन्कमिंग मंदावल्याच्या बात बातम्याही समोर आल्या मात्र या बातम्यांना खोडून काढणारा एक मोठा पक्षप्रवेश गुरुवारी सायंकाळी एकनाथ शिंदेच्या ठाण्यातील घरी पार पडला या पक्षप्रवेशामुळे काँग्रेस बरोबरच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला मात्र या पक्षप्रवेशा दरम्यान एक नाव ऐकून अनेकांच्या भुवया उंचावल्या हे नाव होतं तेजस ठाकरे एकीकडे एक ठाकरे एकत्र असतानाच एकनाथ शिंदेच्या पक्षात तेजस ठाकरेंनी प्रवेश केल्याची घोषणा स्वतः एकनाथ शिंदेनी केली आहे ठाण्यात गुरुवारी आयोजित पत्रकार परिषदेत अनेक माजी नगरसेवक आणि पदाधिकारी शिवसेनेत प्रवेश करत असल्याचं सांगताना एक यादी वाचून दाखवली या यादीमधील एक नाव तेजस ठाकरे असं होतं आता हे तेजस ठाकरे तुम्हाला जे वाटले ते नाहीत उद्धव ठाकरेंचे धाकटे चिरंजीव तेजस ठाकरेंच्या नावाशी साधर्म्य असणारे त्यांच्याच पक्षातील यवतमाळमधील वरिष्ठ पदाधिकारी असलेल्या तेजस ठाकरेंनी एकनाथ शिंदेचं नेतृत्व स्वीकारलं मंत्री संजय राठोड यांच्या उपस्थितीत यवतमाळमधील वेगवेगळ्या वेग पक्षांमधील पदाधिकाऱ्यांचे प्रवेश गुरुवारी सायंकाळी पार पडले यावेळी बोलताना एकनाथ शिंदेंनीच या दुसऱ्या तेजस ठाकरेंचा उल्लेख करत ते खऱ्या शिवसेनेत प्रवेश करत असल्याचं म्हटलंय एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करणाऱ्या यवतमाळमधील स्थानिक पदाधिकाऱ्यांमध्ये प्रामुख्यानं नेरचे माजी नगराध्यक्ष पवन जयस्वाल सुनीता जयस्वाल विनीता मिसरे तसेच माजी नगरसेवक संदीप गायकवाड दिलीप मस्के उबाटा अल्पसंख्याक आघाडीचे रिजवान खान माजी नगरसेविका सरिता मुणे काँग्रेसचे जिल्हा सरचिटणीस लोकेश इंगोले त्यांच्या पत्नी माजी नगरसेविका दर्शना इंगोले राकेश नेमनवार माजी नगराध्यक्ष संतोष बोडेवार माजी उपसभापती अभय डोंगरे विलास ठाकरे आणि राहुल देहनकर साजिद शरीफ अविनाश देशमुख तेजस ठाकरे रुपेश ठाकरे अमोल जाधव शुभम राठोड निलेश भारती विक्रम झाडे यांचा समावेश आहे अनेक सरपंच अनेक जिल्हा परिषद सदस्य माजी नगराध्यक्ष यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय त्यांचं स्वागत करतो असं एकनाथ शिंदे म्हणाले या सर्वांच्या प्रवेशामुळे संजय राठोड यांचा विजयी घोडदौड सुरू आहे ती अजून मजबूत होईल या सर्वांच्या खऱ्या शिवसेनेत स्वगृही प्रवेश झाला हे मी जाहीर करतो असं शिंदेंनी पत्रकार परिषदेत म्हटलेलं आहे ज्या अडीच वर्षात राज्यात काम झालं विकास झाला लाडके बहिणी योजना भाऊ सर्वांना चांगले दिवस आणण्याचं काम सरकारनं केलं दोनशे बत्तीस जागा महायुतीला मिळाल्या लाडक्या बहिणींनी भरभरून मतदान केलं सरकार येण्याचं स्वप्न ज्यांची होती त्यांचं स्वप्न धुळीस मिळवले जो विश्वास दाखवला तो स्वार्थ करणार त्याच वेगानं त्याहीपेक्षा जास्त वेगानं महायुतीचा कारभार सुरू आहे असे एकनाथ शिंदेंनी यांनी सांगितलं